आणि आता बातमी धाराशिवमधून. धाराशिवमध्ये बिबट्याचे हल्ले वाढलेत. हल्ल्यामुळे शेतकरी भीतीच्या छायेत वावरत आहेत. शेतकऱ्यांनी बंदुकीचे परवानगी मागितले. महावितरणकडून दिवसा वीज न दिल्यानं शेतकऱ्यांना रात्रभर पिकांना पाणी द्यावं लागतं. मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांवर रात्रीच्या वेळी बिबट्याने हल्ले केलेत. शेतकरी भयभीत आहेत. या संदर्भामध्ये शेतकऱ्यांनी बंदुकीचे परवानगी मागायला आता सुरुवात केली.
धाराशिव शहरापासून जवळपास 90 ते 100 किलोमीटर दूर अंतरावर बालाघाट डोंगर रांगाच्या कुशीत असलेल्या निपाणी गावात आलो. मला सांगा, नेमकं काय चाललंय शेतामध्ये? आता शेताला पाणी देण्यासाठी रात्रीच्या वेळी तुम्ही आलाय.
सध्या रब्बीचा सीझन आहे. गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, पाणी देण्याची अत्यंत गरज आहे. परंतु आमच्या भागामध्ये बिबट्याचं प्रमाण तर मागच्या 2 वर्षापासून होतच, परंतु जो काही यवतमाळहून वाघ सुद्धा आलेला आहे, त्याच्यामुळे सर्व शेतकरी वर्ग हा दहशतीखाली आहे. शेतात जर नाही जावं तर काय शेवटी काय खायचं, पदरात काय पडायचं? MSEB आम्हाला दिवसा लाईट देत नाहीये. मोटर चालू केली, शेतकरी दाऱ्यावर जाईपर्यंत लाईट जातीये. सध्या खूपच बिकट परिस्थिती आहे. महाराष्ट्र शासनाला असेल, MSEB ला असेल, आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला सलग लाईट द्यावी, दिवसा लाईट द्यावी, पूर्ण व्होल्टेजची लाईट द्यावी.
बिबट्याचं प्रमाण आता तर वाघ आलाय, मग वाघापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याजवळ काहीतरी पाहिजे म्हणून एक कुऱ्हाड ठेवली. आता कुऱ्हाडीचा वापर कुठपर्यंत होतोय किंवा कुऱ्हाडीला वाघ कुठपर्यंत भिईल हे सांगता येत नाही, पण आपण स्वसंरक्षणासाठी एवढं तरी ठेवलंय. शासनाने एकतर ते वन्य प्राण्यांचं निर्मूलन किंवा निर्मूलन करावं, नाही तर आम्हाला पिस्तूल बाळगण्याची परमिशन द्यावी किंवा पिस्तूलचं लायसन आम्हाला महाराष्ट्र शासनाने स्वसंरक्षणासाठी द्यावं आम्हाला.
ते कशासाठी?
मग आम्हाला स्वसंरक्षणासाठी जर शासनाने पिस्तूल दिली तर किमान त्या पिस्तूलच्या आवाजाने का होईना पण तो वाघ भिवून पळून जाईल. मारण्याचा आमचा उद्देश नाही, त्या आवाजाने का होईना पण तो भिवून पळून जाईल. त्याच्यासाठी आम्हाला पिस्तूलची परमिशन द्यावी अशी एक आमची शासनाकडे प्रामुख्याने मागणी आहे.
उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र, निपाणी, धाराशिव.
पुढची बातमी नाशिकमधून. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका चिमुकल्याला गंभीर जखमी झालाय तो.